पांढरा आणि काही पडला परंतु पाऊस पडला म्हणून मी थोडंफार वाचते पडलेला असेल परंतु याच्या संदर्भामध्ये आम्ही वर्ग काही प्रेशर होऊन हवेरी तालुक्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये वर्ग काही गडबड होणार नाही त्यांनाही मिळेल त्यांच्या हक्काच पण त्या सर्व आम्हालाही मिळेल आमच्या इक्झापूरच्या हक्काचं आमच्या पद्धतीने तुम्हाला आठवत असेल खडक्याचं तर पाणी त्या सणसरकटला काढलेलं होतं आज हातीवरून ज्या मापामुळे <laughs> आठवत आहे पण तुमचं आता पाणीच नाही इकडंच पाणी मिळेल सणसरकटला तरी बांधायचं म्हणून त्यांना तिकडनं ते भर काढलेली आम्ही नदीला पण आता काही काही ठिकाणी करतो आम्ही केटी वेळेचं रुपांतर कॅलेजेस मध्ये केलं महाराष्ट्रात केलेले आहे मी आता बीडचा पालकमंत्री तिथेही केलेले मांजराला लातूर मध्ये केलेले गोदाव जिल्ह्यात नाथ सागर पासून बाबरी बॅरेज पर्यंत अनेक ठिकाणी केलेले आहे तापी नदीवर केलेले त्या नद्या मोठ्या आहेत तिथं बॅरेज करायचं म्हटलं तर दोन दोन टीएमसी पाणी अडत अडीच अडीच टीएमसी खडक एवढं पाणी अडत आपली नदी उथळ आहे आपल्या इथं एवढं पाणी अडणार नाही पण केटीवे पेक्षा कितीतरी पटीने जास्त मानतीचा आहे त्याही बद्दल आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पुढे जाऊ कारण अजित पवारांना प्रतिनिधित्व करण्याची संधी देतात त्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून तिथं सभागृहामध्ये बसून ज्यावेळेस कायदे करतो नियम करतो त्यावेळेस याही गोष्टीच डोळ्यांसमोर ठेवून की पुढं माझ्या पुढच्या पिढीनं आमच्या पूर्वजांनी चुकीचं केलं देवांनी त्यावेळेस लक्ष दिल नाही म्हणून आमचे ढाकरावण झाली असा आमच्यावर आमचोरे नये या करता मी बाळंत बाहेर फोडावचे शकता घेऊन वापर झाला मी सपोर्ट देते बने मी एखाद्या सांगितलं खासदार करतो तर करतो। मी एखाद्याला सांगितलं ह्याचा काटा काढतो तर <laughs> मी एखाद्याला सांगितलं याला पाडतो तर पाडतो तर त्याच्यामुळे मी तुमच्या कामा लक्ष घातलंय तुम्ही काळजी करू शकता देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका